नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट या प्रसिद्ध मालिकेला रामराम ठोकला. तर तेजश्री प्रधानने अपूर्वा नेमळेकरमुळे मालिका सोडली असल्याचं म्हटलं जात आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तेजश्रीच्या एक्झिटमुळे प्रेक्षकही नाराज झाले आहेत. दरम्यान या मालिकेत सावनी हे खलनायिकेचे पात्र साकारणाऱ्या अपूर्वा नेमळेकर सोबत तेजश्रीचं खूपच खास नातं आहे. त्या या मालिकेत एकमेकांच्या आमनेसामने असल्या तरी त्यांच्यात मैत्रीचं घट्ट नातं होतं. मात्र आता या दोघींशी निगडीत एक बातमी समोर आली आहे. तेजश्री आणि अपूर्वा यांनी एकमेकांना अनफॉलो केलं आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत तेजश्री मुक्ता ही भूमिका साकारत होती, तर खलनायिका अपूर्वा नेमळेकर सावनी ही भूमिका साकारत होती. मालिकेत एकमेकींच्या वैरीने असणाऱ्या तेजश्री आणि मुक्ता ऑफ कॅमेरा जीवाभावाच्या मैत्रिणी होत्या. त्या एकत्र दुबई ट्रिपलाही गेल्या होत्या. सगळं सुरळीत असतानाच तेजश्रीने ही मालिका का सोडली हा प्रश्न चाहत्यांना पडला असतानाच या दोघींनी एकमेकांना अनफॉलो केल्यानंतर त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आहे. विशेष म्हणजे तेजश्रीने मालिका सोडल्यानंतर अपूर्वाने आपल्या मैत्रिणीसाठी कोणतीही पोस्ट शेअर केली नव्हती. या उलट या मालिकेत नव्या मुक्ताची एंट्री झाल्यानंतर अभिनेत्रीचे स्वागत करण्यासाठी अपूर्वाने लांबलचक पोस्ट लिहिली होती. यात तेजश्रीचा कोणताही उल्लेखही नव्हता. अशा परिस्थितीत तेजश्रीने मालिका सोडण्याचं कारण अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर तर नाही असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा.